नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वीस ऑगस्टला वार बुधवार आणि त्या दिवशी होता प्रदोष. त्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी आ साडेआठ ते नऊच्या दरम्यान आम्ही मोरगावच्या गणपतीच्या दर्शनासाठी गेलेलो होतो. आणि बघा, त्याच्यामध्ये आम्ही पहिलं पूजेचं साहित्य घेतलं. दोन्ही बाजूने अशा मोरगावच्या गणपतीच्या दोन्ही बाजूने अशा दोन्ही साईडला अशा पूजेची दुकानं आहे. त्याच्यामध्ये पूजेचं साहित्य, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती, फोटो, पुस्तकं आणि संपूर्ण पूजेची थाळी तिथं मिळते. आणि आता आम्ही पूजेचं साहित्य घेतलेलं आहे, हार हार घेतलेला आहे, जास्वंदीचा हार, दुर्वा आणि नारळ आणि मोदक. आता आम्ही मी चप्पल तिथेच काढून ठेवलेले आहे. आता आपल्याला प्रवेशद्वाराने दर्शनासाठी आपल्याला मंदिरात जायचं आहे, कारण एकच प्रवेशद्वार आहे. एका साईडने दर्शनासाठी भाविक आतमध्ये जातात आणि एका साईडने मंदिराच्या बाहेर येतात, हे तुम्हाला दिसत असेल. आता आम्ही आत चाललेलो आहे. आज श्रावण महिन्यातला म्हणजे शेवट शेवट म्हणजे शेवटचं टायमिंग आहे, त्याच्यामुळं लोक सगळे सकाळी सकाळी दर्शनासाठी खूप लांबून लांबून आलेले आहे. आम्ही त्या साईडने गेलो होतो, ते गेट बंद होतं. त्याच्यानंतर मी मागच्या बाजूने आले आहे. या साईडचं गेट उघडं ठेवलेलं होतं आणि आम्ही इथून आतमध्ये आता मंदिराकडे जाण्यासाठी मी एंट्री केलेली आहे. आणि असं कारण आज खूप जास्त गर्दी नसते, गर्दी चतुर्थीला वगैरे जास्त गर्दी असते. ही लाईन आहे. त्याच्यानंतर आता मंदिराच्या शिडीने आता वरती आम्ही मंदिरात शिडीने वरती मंदिरात जाय चाललेला आहे. आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही उतरलेला आहे. आणि इथं बघा सगळेजण दर्शनासाठी आलेले आहेत. आणि इथं या गाभाऱ्यामध्ये बाजूला सगळेजण दर्शन घेऊन बाहेर भाविक बाहेर आलेले आहेत. कोण कोण फोटो काढत आहेत. आणि हे दीपमाला आहे दोन्ही बाजूला, त्याच्याकडे संध्याकाळी दिवे प्रज्वलित केले जातात आणि दिसायला पण खूप असं सुंदर दिसतंय. पाऊस येत होता, असं हलका हलका पाऊस चालू होता. आणि प्रत्येक ठिकाणी ह्या मंदिराच्या काना कोपऱ्यामध्ये गणपतीच्या वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती आहेत. इथं इथं मोठा नंदी आहे, नंदीच्या बाजूला पिंड आहे. हा खूप मोठा नंदी आहे आणि सगळे लोक वातावरण असं खूप असं आनंदाचं आणि प्रसन्नाचं होतं. सगळे भाविक असे खुश होते, कारण सकाळचा टायमिंग असतो. सकाळच्या टायमाला सगळेजण प्रसन्न असतात आणि उत्साही असतात. आता बघा मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आम्ही लाईनमध्येच लागलेला आहे. तशी खूप गर्दी होते सकाळी सकाळी, जर खूप लांबून लांबून लोक आलेले आहे. आता हे राहुरीचे स्टुडंट आहेत, बी फार्मसीचे स्टुडंट आहेत हे सगळेजण. सकाळी ते दर्शनासाठी साडेपाच वाजता निघालेले आहेत आणि साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान ते मंदिरात आले होते. खूप मो म्हणजे बहुतेक भरपूर स्टुडंट होते आणि भाविक पण बघा कसे असे एका लाईनने दर्शनासाठी कोणी घाई करत नाही, कोणी गडबड करत नाही, शांततेने दर्शन पार पडते आणि लोकही तेवढेच, लोकांना पण अशी बाप्पाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. त्यामुळे सगळे आतुरता कधी बाप्पाचं दर्शन होईल आणि कधी आम्ही बाप्पाला डोळे भरून पाहू, ही सगळ्यांची इच्छा असते. सगळे याच्यामध्ये वयस्कर आहेत, मध्यम वयाचे आहेत, मुलं आहेत. देवाकडे कोण छोटे मोठे, अमीर श्रीमंत गरीब कोण नसते. देवासाठी फक्त हा भक्त कसाही असो, तो भक्त महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यांना दर्शनाची ओढ लागलेली आहे. बघा मंदिरातून असं प्रवेशद्वार दिसते आहे. भाविक दर्शनासाठी येतात आणि जातात. हे प्रवेशद्वारातून आपल्याला मंदिरातूनच आम्ही कॅमेरा फिरवलेला आहे आणि दिसत आहे. बाजूला दोन्ही दीपमाला दिसत आहेत. इथं संध्याकाळच्या वेळेस दीप प्रज्वलित होत आहे आणि त्यावेळेस संध्याकाळचं दृश्य एवढं सुंदर असतं, बघण्यासारखं असतं. अजूनही आमचा दर्शनाला नंबर आलेला नाही आहे. आता मंदिराच्या तिथं जवळ दोन्ही बाजूला दोन मंदिरं आहेत. सगळेजण हळूहळू हळू दर्शनाला लाईन पुढं पुढं सरकत आहे.
सगळे भक्त दर्शनासाठी पुढे पुढे चाललेले आहे. प्रत्येकाने पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. आणि डाव्या बाजूला हे जे दिसतंय मंदिर हे लक्ष्मी नारायणाची मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला जे मंदिर आहे ते बल्ले काय बल्लाळेश्वरचे मूर्ती आहे. त्याच्यामध्ये बघा सगळे स्टुडंट असे लाईनमध्ये लागलेले आहेत. हे दोन आणि वरच्या बाजूला मोरेश्वराचे दरवाजावरती असे मोरेश्वराची मूर्ती लावलेली आहे. त्या मूर्तीला प्रसाद असा चिटकवलेला आहे, मोदकाचा आणि पेढ्याचा प्रसाद चिटकवलेला आहे. एका स्टुडंटने असं मुलाने विचारलं होतं की काका इथं प्रसाद का चिटकवतात? तर पण ते माझ्या मला असं वाटतं की वरती मूर्ती असल्यामुळं त्या देवाला पण प्रसादची गरज आहे. आता हे बघा, इथंही गणपतीचा मूर्ती आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे याचे मूर्ती आहेत. स्क्रीनमध्ये पण आतले मोरेश्वराची मूर्ती आहे. मोरेश्वर हा अष्टविनायक पै पैकी एक म्हणजे पहिलं मानाचं स्थान मोरगावच्या गणपती मोरेश्वराला आहे. बघा, हे लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे इथं. याच्यामध्ये लक्ष्मीनारायण आहेत. आणि आता याच्या बाजूला बघा, हे बल्लाळेश्वराची बल्लाळेश्वरची मूर्ती आहे. अशा पद्ध पद्धतीने आम्ही गाभाऱ्यात आलेलो आहे. स्क्रीनवरती पण एवढं क्लिअर दिसत नाही आहे, हे फक्त स्क्रीन छोटी आहे त्याच्यामुळं असं कमीच दिसतं तिच्यामध्ये. आता आम्ही सगळेजण तिथं मूर्तीचं दर्शन घेऊन सगळेजण पुढं पुढं चालत आलेलो आहे मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये कॅमेरा फोटो काढण्यासाठी मनाई होते, त्यामुळं तुम्हाला मोरगावच्या मोरेश्वरचं दर्शन करता आलेलं नाही आहे आम्हाला. अशा पद्धतीने आम्ही सगळेजण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहे.
अजून दर्शनाची लाईनच चालू आहे. आता जेव्हा तिथं आतमध्ये जातो तर प्रत्येक मंदिराचे दरवाजे असे छोटे असतात, कारण तिथून त्यांचं एकच सिस्टम असतं की बाई त्याच्यातून बाबा रांगेमध्येच लोक आतमध्ये गेले पाहिजे. ते तिथं आता श्रावण महिना चालू असल्यामुळे तिथं अभिषेक पण चालू होते. ज्यांचे ज्यांचे अभिषेक होते त्यांचे त्यांचे अभिषेक चालू होते. मी आता हे नंदीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याचा पण आता थोडं जवळून फोटोशूट केलेला आहे. आणि मोरगावच्या मोरेश्वरच्या समोरच मूषक आहे आणि ते काचेच्या याच्यामध्ये कवर आहे. आणि हे इथं पण आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या देवांचे मंदिरं आहेत, वेगवेगळ्या मूर्ती आहेत. हे ट्रस्टचं कार्यालय आहे. आता हे पाठीमागची साईड आहे आणि इथं हे मागच्या साईडला प्रसादाच्या प्रसादाचं हे प्रसादाचं ठिकाण आहे. तिथून ट्रस्टचा प्रसाद वाटप करतात, म्हणजे ते विकत घ्यावा लागतो आपल्याला. हे दिसतंय बघा, हे चिंचवड ट्रस्ट असं काहीतरी लिहिलेलं आहे. मोदक, शेंगदाण्याचे लाडू, बुंदीचे लाडू असं हे दाखवलेलं आहे. आणि हे जेव्हा चतुर्थी असते तेव्हा हे इथपर्यंत लाईन असते. या मंदिराचा पाठीमागचा भाग आहे हा. तिच्यावरती असे वरच्या साईडला असे हे बघा, हे बंदर बंदर आहेत आणि हत्तीच्या मूर्ती आहेत आणि गणपतीची पण मूर्ती आहे आणि गणपतीच्या बाजूला एक ऋषीची मूर्ती आहे. आता ते कुठले ऋषी आहेत ते पण मला सांगता येणार नाही आहे. हां, हे बघा, हे लाईन इथपर्यंत चतुर्थी लाईन असते आणि तिथून मंदिरात जाण्यासाठी रस्ता असतो. आता इथं पण गणपतीची मूर्ती आहे. गणपतीची मूर्ती बाजू गणपती आहे, दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. गणपतीच्या मांडीवर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता इथं पण गणपतीची मूर्ती आहे. वरून आकाश असं काळं निळं दिसतंय आणि वातावरण एवढं सुंदर होतं आणि खूप असं प्रसन्न वाटतं. आणि कधी पण जा तुम्ही सकाळी जर मंदिरात गेलं तर मन प्रसन्न असतं. प्रत्येक मंदिराच्या कोपऱ्या कोपऱ्यात मूर्ती आहेत. आता हे बघा, हे आम्ही आतमध्ये आलेलो आहे. इथं मोरेश्वरची पालखी आहे, कारण मी ही पण पालखी मी पहिल्यांदाच एवढं आतून फिरून पाहिलेला आहे. आता त्याच्यानंतर इथं एक इथं मूर्ती आहे.
त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलेलो आहे. या साईडला पण एक इथेही मूर्ती आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ही कामंडव पश्चिमद्वार असं लिहिलेलं आहे. इथं चार मूर्ती आहेत. इथं पण गणपतीची अशी शुभ्र मूर्ती आहे. प्रत्येक ठिकाणच्या मूर्त्या इथं आहेत. आणि हे नवग्रहाचे चिन्ह आहेत. आपण मंदिरामध्ये नवग्रहाच्या मूर्त्या बघतो, पण इथे हे नवग्रहाचे चिन्ह आहे चिन्ह आहे आणि मला वाटते हनुमानाची मूर्ती दिसते हे. आणि तसंच आम्ही बाहेर आलेलो आहे. आता इथं पण नंदी आहे आणि हे झाड आहे, ते हे कल्पवृक्षाचं झाड आहे. मी कल्पवृक्षाचं झाड ऐकून होते, पण आज प्रत्यक्ष तिथं पाहिलेलं आहे. नंदीचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. नंदीच्या बाजूला पिंड आहे महादेवाची. याच्यानंतर इथं एक मूर्ती आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत. इथंही रिद्धी सिद्धी गणपतीच्या याच्यावरती लंबोदर आहे, श्री लंबोदर आहेत. रिद्धी सिद्धी गणपतीच्या मांडीवरती बसलेल्या आहे. आणि श्री गणेश योगेंद्र महाराजांची मूर्ती आहे इथं. हे बघा, अशी मूर्ती. परत हे नागदेवता आहेत हे. त्याच्यानंतर इकडं इथंही गणेशाचीच मूर्ती आहे. मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडे हे दत्ताची मूर्ती आहे. आणि हे होम करतात. हे खूप मोठा हवन आणि होम इथं होतो. हे मयुरा देवी आहे. आणि हे विकट विकट मयुरी गणपती आहे. मयुरेश्वर मयूर मयूर वाहनावरती बसलेले आहेत. विकट गणपती असं म्हणतात त्यांना. हे डीप डीक हे प्रज्वलित करतात संध्याकाळच्या वेळेला, ह्याला दीपमाला म्हणतात. आणि हे प्रत्येक असे आकार दिलेले आहेत, त्या आकारावरती दिवे लावलेले जातात. हे त्याचं मेन कार्यालय आहे. आणि ह्या कार्यालयामध्ये जे काय असं देणगी वगैरे जे काही काम असेल ह्या कार्यालय आहे. आणि हे अष्टविनायकाचा मॅ मॅप आहे.
इथं मयुरेश्वर मोरगावचा, चिंतामणी थेऊरचा, सिद्धविनायकचा सिद्धटेक आहे, महागणपती रांजणगावचा, गिरिजात्मज लेण्याद्रीचा, विघ्नेश्वर ओझरचा, बल्लाळेश्वर पालीचा आणि वरदविनायक महाडचा असा याच्यामध्ये त्यांचे फोटो आणि तो मॅप दिलेला आहे. आपल्याला कुठून म्हणजे कुठं कुठल्या कुठल्या ठिकाणी हे गणपती आहे आणि हे अष्टविनायकाचे फोटो आहे. या मॅपमध्येच आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन होतं आणि ज्याला अष्टविनायकाला जा जायचं असतं ते ह्या नुसार जातात. पण पहिला मान मोरगावच्या मोरेश्वरचा आहे, तिथूनच सुरुवात करतात अष्टविनायकाला जाण्यासाठी. आम्ही इथं बाहेरून फोटो वगैरे काढले, असं मनसोक्त दर्शन झालं. पण एकच हे खंत वाटली की तुम्हाला आतलं मयुरेश्वरचं गाभाऱ्यातलं दर्शन आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण तिथं मोबाईल अलाउड नाही होता. सगळे भाविक दर्शन चालू. हां, हे बघा, हे मूषक आहे. हे बहुतेक चांदीचं असेल, कारण हे काचेमध्ये कव्हर केलेलं आहे. बरोबर मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरच हे मूषक आहे. मूषक हे कासव आहेत, दोन कासव आहेत आणि सगळ्याच मंदिराच्या समोर नेहमी कासव असतं. कासव हे शांतीचं प्रतीक आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर मंदिरात म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये असं म्हणजे अशी परंपरा असू शकते की बाबा कमीत कमी मंदिरात तरी तुम्ही शांततेने राखा. सगळे भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. हे बी कार्यालयच आहे. इथं बी गणपती बाप्पाच्या मांडीवरती रिद्धी बसलेली आहे आणि सिद्धी अशी बाजूला उभा आहे. वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती आहेत की अशी काही काही आपल्याला सांगता पण येत नाही आहे, कारण याचा पण थोडासा खोल अभ्यास केला पाहिजे. आपण काय करतो, जातो आणि दर्शन घेतो आणि माघारी येतो, पण त्याची पूर्ण माहिती आपण आपल्याकडे ठेवली पाहिजे. आता हे भाविक ज्या रस्त्याने आतमध्ये आले ते त्याच दरवाजातून बाहेर चाललेलं आहे, फक्त याच्यामध्ये पार्टिशन केलेलं आहे. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडत आहे.
हे मंदिराचा समोरचा भाग आहे. दोन्ही बाजूनी वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं लागलेले आहेत. आणि या मंदिरासमोर एवढा मोठा नंदी आणि पिंड, त्यांनी तर अजूनच त्या मंदिराला शोभा आलेली आहे. सगळेजण आतून दर्शन घेऊन आल्यानंतर इथं सगळेजण दर्शन घेतात भाविक. आता आम्ही तिथं एक मयुरेश्वरच्या याच्या तिथं एक फोटो काढलेला आहे मी पूर्ण वरचं श्री मयुरेश्वर मंदिर क्षेत्र मोरगाव असं दिसेल असं एक फोटो काढलेला आहे. कारण ते आठवणी असतात आणि त्या आपण आठवणी कॅप्चर करून ठेवल्या पाहिजे. त्या बघा वरून आकाश किती सुंदर दिसते, मंदिर आणि वरती आकाश. इथे एक कासव आहे, हे मोठं कासव आहे. सगळे लोक, सगळे भाविक खुश झालेले आहेत, सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि महाप्रसाद चालू आहे. हे ट्रस्टतर्फे महाप्रसाद असतो आणि तिथं दुकानं पण असे सकाळी तुम्ही किती वाजताही गेले तरी ते दुकानं उघडेच उघडतात. भलेही पहाटं पाच वाजता, श्रावण महिन्यात तर पाच वाजता पण दुकानं उघडत उघडतात. आम्ही त्या दिदीला विचारलं की श्रावण महिन्यात तुम्ही एवढे लोक श्रावण महिन्यात देवाला येतात तर तुम्ही किती वाजता दुकानं होतात? तर जसं भाविक येतं त्या पद्धतीने आम्ही दुकानं उघडतो. म्हणजे बघा त्यांना पण किती हे असते, ओढ असते. आपल्याला जशी भक्ताची देवाची ओढ असते तशी त्यांना पण अशी लोकांची ओढ असते आणि त्याच्यावरती त्यांची रोजीरोटी असते, जगण्याचं साधन असतं.
त्यामुळं ते त्यांना त्यावेळेस लवकर उठून दुकान उघडलेच पाहिजे आणि भाविकांना, येणाऱ्या भक्तांना जे काही लागणारे हार, फुलं, प्रसाद हा मिळालाच पाहिजे. बघा, दोन्ही बाजूने असे कसे दुकानं असे सजलेले आहे. सकाळ सकाळचे एवढे सुंदर दिसतं बघण्याला. बघ असं फुलं, हार, माळा, प्रसाद थाळ्यामध्ये त्यांनी हे करून ठेवलेलं असतं, सजवून ठेवलेलं असतं. आम्ही आता इथं जिथून प्रसाद घेतला, आता तिथंच त्या दिदीला चे पैसे दिले. तिच्याबरोबर थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि तिला एवढं सांगितलं की परत आल्यावर आपण पुन्हा भेटू.